कापूर मुख्यतः पूजेमध्ये वापरला जातो, परंतु ज्योतिष आणि वास्तुशास्त्रातही कापूरचे उपाय खूप महत्त्वाचे मानले जातात. ज्योतिषशास्त्रात असे मानले जाते की कापुरामुळे घर, ऑफिस किंवा आपल्या व्यवसाय ठिकाणी नकारात्मकता दूर केली जाऊ शकते. कापूरच्या अतिशय सोप्या उपायांचा अवलंब करून आर्थिक तंगी, घरगुती त्रास इत्यादी समस्यांपासून मुक्तता होऊ शकते. तर चला पाहू कापूरचे काही उपाय ज्यामुळे आपण आपल्या समस्या दूर करण्यास मदत होईल. ज्यांच्या कुंडलीत राहुकेतू अशुभ असतात अशा लोकांना नैराश्य, अज्ञात भीती, व्यवसायात नुकसान होऊ शकते. कुंडलीत जेव्हा महादशा असते त्यावेळी मानसिक तणाव आणि भ्रमाची स्थिती निर्माण होते. अशा परिस्थितीत तुमचे काम पूर्ण होत असतानाही बिघडत असेल किंवा तुम्ही पुन्हा पुन्हा निराश होत असाल तर तो तुमच्या कुंडलीत राहुकेतूचा अशुभ प्रभाव आहे. यासाठी भीमसेनी कापूर घेऊन तो शुद्ध गाईच्या तुपात बुडवावा. यानंतर रोज संध्याकाळी कापूर जाळून घरात फिरवावा. असे केल्याने राहुकेतू दोषापासून आराम मिळू शकतो. वास्तुशास्त्रानुसार स्वयंपाकघरात कापूर ठेवणे शुभ मानले जाते. असे केल्याने आर्थिक लाभ होण्याची शक्यता असते. सर्व प्रकारच्या सकारात्मक आणि नकारात्मक ऊर्जा मुख्य दरवाजातूनच घरात प्रवेश करतात. अशा स्थितीत मुख्य गेटवर कापूर ठेवल्याने घरात नकारात्मक शक्तींचा प्रवेश होण्याचा धोका कमी होतो. तसेच सकारात्मक ऊर्जेच्या प्रवेशामुळे कुटुंबात उत्साह आणि आनंदाचे वातावरण निर्माण होते. बेडरूममध्ये देखील कापूर ठेवल्याने मानसिक तणाव दूर होतो असे मानले जाते. तसेच तिजोरीत कापूर ठेवणेही फायदेशीर मानले जाते. वास्तुशास्त्रानुसार असे केल्याने धनप्राप्तीचा मार्ग मोकळा होतो. त्यामुळे नोकरी व्यवसाय व्यवस्थित चालून चांगले परिणाम देऊ लागतात. कुटुंब आर्थिक संकटाने त्रस्त असेल तर शुक्रवारी काळजीपूर्वक कापूर वापरून पहा. यासाठी सकाळी आंघोळ केल्यानंतर गुलाबाच्या फुलामध्ये कापूरचा तुकडा ठेवा. संध्याकाळनंतर कापूरचा तुकडा जाळून देवी दुर्गाला अर्पण करावा. यामुळे हळूहळू फायदा होईल. घरामध्ये बरकत आणि पैसा येण्यासाठी रात्री झोपण्यापूर्वी चांदीच्या भांड्यात 4-5 लवंगा आणि थोडे कापूर जाळून टाकावे. यामुळे घरात सुखशांती नांदेल आणि जीवनात संपत्तीची वाढ होण्यास मदत होईल. जलद लाभासाठी हा उपाय काही दिवस सतत करावा. वास्तुदोषाची समस्या दूर करण्यासाठी घराच्या कोणत्याही दोन कोपऱ्यात प्रत्येकी एक कापूर गोळी ठेवावी. काही दिवसांनी या गोळ्या वितळल्या की पुन्हा दुसऱ्या गोळ्या तिथेच ठेवावेत. असे केल्याने घरातील वास्तुदोष दूर होण्यास मदत होते.